ईश्वर आठवत इकडनं निवडणूक लढलेत पण त्यांनाही पाडण्याचे पूर्ण प्रयत्न झाले आणि तेव्हाही ते सक्सेस झालेत आणि तेव्हा परत नसीम खान हे आमदार झालेत दोन हजार एकोणीस मध्ये परत हिंदुत्वाची एक लाट आली की बाबा आपल्याला हिंदू आमदार पाहिजे आपल्याला हिंदू आमदार पाहिजे काय सगळ्यांनी प्रयत्न केलेत सगळे आपली हिंदू संस्था सगळे कामावर लागलेत की हिंदू आमदार निवडून द्या म्हणून पण शेवटी झालं काय शेवटी झालं काय की हिंदू तो राहिला साईटला मंदिर तुटलेत गणपतीची मूर्त्या तुटलेत देवीची मूर्ती तुटली पण शेवटी त्यांच्यावर कुठली एफ आय आर झाली नाही शेवटी ते केस दाबले गेले तर ते कुणामुळे जर तुम्ही हिंदू आमदार होतात तर तुम्ही ते त्यांच्यावर केस गेले पाहिजे घेतले पाहिजे होते मला वाटतं सन्मानी राजसाहेब उपस्थित झालेले आहेत बरंच काय बोलायचं होतं बघा हिंदू म्हणताना इथं भारत कोल कंपाऊंडचे हिंदू बसलेले आहेत त्यांच्याकडे पुरावे असताना त्यांचे घर तोडलेले आहेत ते समोर बसलेले आहेत भारत कोल कंपाऊंडचे हिंदू नाईनटीन फिफ्टी फायचे डॉक्युमेंट आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडे पुरावे आहेत परंतु शेवटी असं काय झालं की पत्र दिलं तिथे महानगरपालिकेमध्ये की बाबा हे भारत कोल कंपाऊंड एअरपोर्टची भिंतीला लागून आहे विचार करा भारत कोल कंपाऊंड इथे त्याच्या पाठीमागे सहा माड्याची बिल्डिंग ते एअरपोर्टला त्रास देत नाही ते त्रासदायक नाही परंतु भारत कोल कंपाऊंड जे बिचारे गरीब लोक एकोणीसशे पंच्याण्णव म्हणजे सॉरी नाईन्टीन फिफ्टी फाय पासून जे राहत आहेत ते एअरपोर्टला त्रास देत आहेत काय चुका या गरीब माणसाची मी त्या दिवशी गेलो ना दिवाळीच्या दिवशी यांना नोटीस देत होते लहान लहान मुलं रडत होते तुटा काय नाही तुटणार म्हणजे तुटणार बरोबर आहे ना या बैठे भारत कोल कंपाऊंड के लोक अहो तिथं मराठी पण राहतोय तिथं गुजराती पण राहतोय तिथं मुसलमान पण राहतोय परंतु आता सगळ्यांना राजकारण समजलेलं आहे वारा फिरलाय चांदीवली विधानसभेमध्ये लोकांना काम करणारा माणूस पाहिजे आणि मी माझ्या चांदीवलीच्या मायबाप जनतेला हात जोडून एक विनंती करते हो, मायबाप मला एक संधी द्या एक संधी जर मी या चांदीवलीचं सोनं नाही केलं ना तर मला ना या रस्त्यावर फिरायला देऊ नका बघा तुम्ही धर्माची राजनीती करा अहो धर्माची राजनीती जेव्हा होईल तेव्हा मी सांगतोय मी कट्टर हिंदू आहे आय एम मॅड हिंदू आणि जर विकासाबद्दल बोललात तर मी विकास करताना मी बघणार नाही की तो गुजराती आहे की तो मराठी आहे की तो मुसलमान आहे की तो कोण आहे प्रत्येक माणूस स्वतःच्या धर्माला कट्टर असतो जसा मी हिंदू म्हणून माझ्या धर्माला कट्टर आहे तसे प्रत्येक स्वतःच्या धर्माला कट्टर असतात परंतु तुम्ही जे लोकांमध्ये जे विष टाकताना ना त्यांच्या मनात लोकांना समजलंय आता की आता ते नाही चालणार आता तुम्हाला घरी बसवायचं दोघांना म्हणजे बसवायचंच बरेच वर्ष धर्मावर आम्ही मतदान केलं परंतु आत्ताचं मतदान विकासावर करा तुमच्या घरी जर पाणी येत नसेल ना तुमच्या मुलांना जर पाणी भेटत नसेल आंघोळ करायला सकाळी त्यांच्या डब तुमच्या डब्यामध्ये बाल्टीमध्ये पाणी नसेल तर तुम्ही विचार करा तुम्ही ज्यांना मतदान करताना त्यांच्यामुळे हे पाणी नाही तुम्हाला तुम्ही रस्त्यावरनं जाताना तुमचे जे कचरापेटी भरलेले असतात ना तर ते त्यांच्या आशीर्वादमुळे ते कचऱ्यापेटी भरलेले आहेत ते अधिकाऱ्यांना माहिती आहे आम्ही काय केलं नाही केलं लोकप्रतिनिधी आम्हाला काही बोलणार नाही म्हणून तुमची ती परिस्थिती आहे अहो कधी फुटपाथवरनं चाललात का गेलं कित्येक वर्ष झालेत अहो फुटपाथ काय आम्हाला माहीत नाही अहो कोण करणार डेव्हलपमेंट विषय कोण बोलणार फक्त धर्म जाती अरे ते जयभीम नगर सहाशे झोपडे तोडलेत दादा सत्तर वर्षापासून राहत आहेत लोक हिरानंदानीमध्ये सत्तर वर्षापासून राहणारे झोपडे मध्ये राहणारे लोक जयभीम समाजाचे आपले सगळे लोक त्यांचे भर पावसाळ्यात झोपडे तोडलेत आणि त्यांना फुटपाथ वर राहावं लागलं आजही कुणाला वाटत असेल की महेंद्र भानुशाली खोटा बोलतोय तुम्ही हिरानंदानीमध्ये जा आजही लोक फुटपाथ वर राहत आहेत साहेब आहो कधी कोण आला कुत्रा आला जनावर आला कुठला जीव जंतू आला त्यांच्या मुलांना चावेल त्यांच्या जीव जाईल निर्दयी किती होणार तुम्ही त्याची एक मर्यादा असते लोकांनी तुम्हाला मतदान का केलं होतं की बाबा तुम्ही वीस वर्ष होते तर काहीतरी आमचं भलं झालं असतं तुम्हाला पाच वर्ष दिलं कुठं आमचं भलं झालं असतं पण वीस वर्षावाल्यांनी पण आपल्याला मस्त आश्वासन दिले एक व्हिडिओ बनवणार जुना व्हिडिओ दाखवतायत आता की आपला हा कुठला आहे ते आपला असलफा कुठला झोन मध्ये येतो असलफा आपला असलफा आहे ग्रीन झोन की मैं ग्रीन झोन केली लढ रहा हूं। साकीना का परिसर में ग्रीन झोन है मुझे वो निकालना है अरे बीस साल हो गे तुम ग्रीन झोन नाही निकाल पाय पाच वर्षवाला पण व्हिडिओ फिरवतोय की मी ग्रीन झोन साठी लढतोय मला हा ग्रीन झोन काढून द्या अध्यक्ष महोदय मला हा ग्रीन झोन काढून द्या माझी जनतेला त्रास आहे माझ्या लोकांना त्रास आहे तिथं डेव्हलपमेंट करू शकत नाही अरे कितीतरी आरजी तुम्ही बदललेत पण तुम्हाला तो ग्रीन झोन काढायला काय येत नाही मला हे समजत नाही तुम्हाला काढायचेच नाहीत तुम्हाला डेव्हलपमेंट करायचेच नाहीत कारण जर तुम्ही डेव्हलपमेंट केलं तुम्ही या चांदीवलीला हिरानंदानी सारखं बनवलं तर एकनाथ शिंदे साहेब जस बोलत होते ना की मी पंधराशे कोटी दिले चांदीवली विधानसभेला मला हे विचारायचं की पंधराशे कोटी गेलेत कुठे पंधराशे कोटी गेले कुठे कुणाला वाटतंय का आपल्या चांदीवली विधानसभेमध्ये पंधराशे कोटीचं काम झालंय म्हणून कुणाला असं वाटतंय मला सांगा अरे पंधराशे कोटी जर वापरले असते तर आपली चांदीवली ही हिरानंदानी होईल झाली असती जो माझा संकल्प आहे मतदार बंधून मला एकदा संधी द्या जर या चांदीवलीला हिरानंदाने नाय बनवलं ना तर माझं नाव महेंद्र ना भानुशाली ठेवू नका अहो काम करायची इच्छा आहे मला प्रत्येक पावसाळ्याला पाणी आलं पाऊस आला की आपल्या घरात दोन दोन फूट पाणी भरत आहे अहो नेहमी ट्यूब बसून घे ट्यूब ट्यूब लावून बसायचं का ते पावसात स्विमिंग करायची का मी का नेहमी मी कचऱ्याच्या ढिगावर बसायचं आंदोलन करायचं का नेहमी मी आंदोलन करताना नाल्यामध्ये उतरायचं अरे एकदा शक्ती द्या एकदा पावर द्या ना मला मी दाखवतोय ना काम कसे होतात मला माहिती आहे की काम कसे करून घ्यायचे आणि जर तुम्ही निवडून दिला आणि काम नाही केलं तर हा पाठी बसलेला आमचा बाप आहे लात मारून आम्हाला पडवणार कारण त्यांना विकास पाहिजे त्यांना काम पाहिजे सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचं आगमन झालेलं आहे आपण सगळ्यांनी जोरदार तळेने त्यांचे स्वागत करावं सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत होतो मनसे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आगमन होत आहे

सेवे अध्यब ठाके या ठिकाणी साहेब आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करत आहेत जरा सर्वांनी शांत ऐकायचं ऐकायचंय जमलेल्या माझ्या सर्व हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि बातानो पण सर्वजण इतक्या प्रचंड संख्येने इकडे आज हजर आहात खर तर मला या निवडणुकीच्या आयुष्यात या जर तीन तीन सभा नसत्या तर मी आपल्याशी बराच वेळ मी इथे बोलू शकलो असतो पण हा मुंबईचा सगळा झालेला बिचका त्यातला जो सगळा ट्रॅफिक मी आत्ता पण कसा आलो आहे मग ट्रॅफिकमध माझ्या महाराष्ट्र सैनिकांनी मला सोडवला म्हणून मी इथपर्यंत पोहोचलो मला आता इथून भांडूपला जायचं आहे भांडूपची सभा आटपून मला त्याच्यानंतर विक्रोळीला यायचं आहे विक्रोळीची सभा आटपायची त्याच्यामुळे आपल्याला आपण मला समजून घ्याल अशी मी अपेक्षा आशा बाळगतो आपल्याकडे मी एक दहा मिनिटात पंधरा मिनिटात मी इथून मला निघायचं आहे कारण मला परत अजून ट्रॅफिक लागणार मला अजून परत या सगळ्या गोष्टीत मला जावं लागणार पण आमचा महेंद्र मानुशारीला तुम्ही निवडून दिल्यानंतर मी इथे जाहीर सभा आपल्यासाठी नक्की देईन हे माझा शब्द आहे आपल्याला इथे आज आमचा सा महेंद्र उभा आहे आणि इथे अजून दोन लांडे उभे आहेत नाही का एक लांडे दोन का एक तर गद्दार हरामखोर शब्द हा पण कमी पडेल या लोकांना काय नाही दिला आम्ही नगरसेवक झाले महानगरपालिकेमध्ये स्टँडिंग कमिटीमध्ये बसले चार चार वर्ष बसले बाकीच्या संधी द्यायला पाहिजे म्हणून बाजूला केल्यावरती हा माणूस शिवसेनेकडे विकला गेला अरे कोणत्या वेळाला विकला गेला हे सहा नगरसेवक घेऊन विकला गेला ज्या वेळेला माझा मुलगा हॉस्पिटलमध्ये होता मी त्या वेळेला त्या सगळ्या अख्ख्या गोष्टीतनं जात होतो आणि त्यावेळेला हा माणूस पैसे घेऊन हा लांड्या तिकडे विकला गेला तो विकला गेलाच मग त्यांनी आमदारकी दिली मग हा आमदार झाला आणि त्याच्यानंतर दुसरीकडे विकला गेला म्हणजे मला सांगा इथून हा इथून तिथे विकला जातो तिथून हा इथे विकला जातो हे असले विकले जाणारी लोक तुम्हाला हवी आहेत कोण विश्वास ठेवा त्यांच्यावरती बिल्डरांच्या खिशातली माणसं सगळ्या गोष्टी पैशावर मोजायच्या सगळ्या गोष्टी पैशावरती तोलायच्या आणि प्रचार काय करायचा आमचा भानुशाली म्हणे अमराठी आहे अरे मराठी माणसासाठी झगडणारा अमराठी आहे पण तो या महाराष्ट्रासाठी मराठी माणसासाठी त्याग करणारा कुठचाही अमराठी माणूस असू दे माझ्यासाठी तो मराठीच आहे ही असली नाराज माणसं ही उभी पण करता का म्हणा तुम्ही या मतदारसंघामध्ये जी जी माणसं तुमच्या ओळखीची परिचयाची असतील नातेवाईक असतील त्याला सगळ्यांना सांगा याचा इतिहास या माणसाचा पूर्व इतिहास सगळ्यांना सांगा हा काय प्रकारचा काय लायकीचा माणूस आहे ते मी आज फक्त तुम्हाला आठवण करून देण्यासाठी म्हणून मी आज इथे उभा आहे या गोष्टी विसरू नका हे ज्याच्यात विकले गेले ते पैसे आता बाहेर काढतील नक्की घ्या पण या लोकांना जमीन दोस्त करा जे आलेत ते त्यांच्याकडनं गेलेच पाहिजेत जे तुमच्यापर्यंत पोहोचलेच पाहिजेत एक माणसं कोणाच्या बापाची नाहीती कोणाची होऊ शकत नाहीत हे तुमचाही कधी केसाने गळा कापतील तुमचा तुम्हालाही कळणार नाही आणि दुसरं कोण उमेदवार आहे धन्यच आज एक रिपोर्ट आलाय त्या रिपोर्टमध्ये म्हणजे मला असं वाटतं की या मुंबईमधल्या प्रत्येक हिंदूंनी हा रिपोर्ट नीट वाचला पाहिजे नीट लक्षात ठेवला पाहिजे की हा रिपोर्ट काय आहे अत्यंत गंभीर रिपोर्ट आहे आठच्यात त्यांनी असं दिलेलं आहे की मुंबईमध्ये बांगलादेशी यांचं आणि म्यानमारमधे आलेल्या रोहिंग यांचं इतकं प्रमाण वाढतंय इतकी लोकं आतमध्ये येत आहेत आणि इतकं प्रमाण वाढतंय की पुढच्या दहा वर्षात मुंबईमध्ये हिंदूंचा टक्का हा पन्नास टक्क्याच्या खाली येईल आणि हे सगळे नसीम खान बिसीम खान वाले आहेत ना हे त्यांना पाठिंबा देतील त्यांना कुरवाळतील तुम्हाला नाही कुरवाळणार कारण ज्या वेळेला देश आणि धर्म ही ज्या गोष्ट येते त्याला ते पहिल्यांदा धर्म निवडतात वाढले इथे पोचले इथे खाल्लं इथलं पण ज्या वेळेला धर्माचा विषय येतो त्यावेळेला बरोबर ते त्यांच्या त्यांच्या लोकांना साथ देत असतात ही अशीच माणसं आहेत सगळी आणि म्हणून इथे असलेल्या सर्व माझ्या हिंदू बांधवांनो भगिनींदो इथे तुम्ही तुम्ही जागृत राहिलं पाहिजेत तुमच्या समोर आलेला एक केसाने गळा कापणार आहे आणि एक धर्माने गळा कापणार आहे तुमच्या समोर हा जो माझा भानुशाली दिलेला आहे हा कडवा हिंदू आहे कडवा मराठी आहे जो गेल्या पाच वर्षामध्ये जो सगळ्या महाराष्ट्रामध्ये जो गोंधळ झालेला आहे ना कोणाचा पायपोस कोणाच्यात नाही कोणी उठते आज इकडे जा उद्या तिकडे जा या पक्षात त्या पक्षात जा तुम्ही कोणासाठी उभे राहणार मग मतदानाला उन्हातानामध्ये रांगेमध्ये उभं राहायचं तुम्ही मतदान करायला आणि नंतर या लोकांनी वाटेल तसा तमाशा करायचा वाटेल तसं विकलं जायचं ही माणसं ज्यावेळेला आपल्या पक्षामध्ये होती त्यावेळेला तुम्ही आपल्या पक्षाला मतदान म्हणून केलं होतं हे दुसऱ्या पक्षात गेले विकले गेले दुसऱ्या पक्षामध्ये गेले त्याच्यानंतर त्या पक्षाला मतदान झालं ते तिथून विकले गेले दुसऱ्या पक्षामध्ये गेले म्हणजे तुम्ही यांच्यासाठी काय फरफडत जायचं का गुलाबात का यांचे गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्राचं संपूर्ण राजकीय व्याकरण बिघडलं शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस राष्ट्रवादी पक्ष लोक आणि काँग्रेस राष्ट्रवादी नको म्हणून शिवसेना भारतीय जनता पक्षाला मतदान केलं शिवसेना भारतीय जनता पक्ष नको म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीला लोकांनी मतदान केलं आणि निवडणुका झाल्यावर झाल्यावर त्यातला एक शिवसेना नावाचा पक्ष उठतो आणि काँग्रेस जाऊन बसतो का मला स्वतःला मुख्यमंत्री करा स्वतःच्या स्वार्थासाठी मी काल माझ्या सभेमध्ये सांगितलं ना माननीय बाळासाहेब ठाकरे यांची एक क्लिप आहे मी इथे बनुश्वर देतो देतो ती सगळ्यांना जरा पाठवा ती क्लिप आणि ती दाखवा जरा महाराजी बाळासाहेब काय म्हणाले होते ते महाराजी बाळासाहेब असं म्हणाले होते माझ्या शिवसेनेची ज्या दिवशी काँग्रेस होताना दिसेल त्या दिवशी शिवसेना नावाचं दुकान बंद करून टाकेन मी आणि उद्धव ठाकरेंनी काय केलं ज्यांच्या विरोधामध्ये आजपर्यंत निवडणुका लढवल्या त्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या त्यांच्या बाजूला जाऊन दुकान लावलं काही बाळासाहेबांचे विचार हिंदुत्वाचे विचार सगळ्या बाजूला सगळ्या गोष्टी बाजूला का मला मुख्यमंत्री करा मला या गोष्टी पाहिजेत म्हणून मी वाटेल त्या गोष्टी करायला तयार आहे मी ज्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली मी त्यांच्यासाठी पण मी त्यांच्याबरोबर पण जायला तयार आहे या असल्या राजकारणाने भविष्यातल्या येणाऱ्या आपल्या सगळ्या पिढ्यांचा सत्या नाश होणार आहे या चांदुरीसाठी प्रामाणिकपणे जो काम करणार आहे मला असं वाटत त्याला तुम्ही निवडून देणं गरजेचं आहे माझा विश्वास आहे माझ्या भानुशालीवरती तो तुमच्यासाठी प्रामाणिकपणे काम करेल जी गोष्ट खरी आहे आज अनेक गोष्टी पक्षाने केलेल्या आहेत सरकारच्या बाहेर राहून पक्षाने केलेल्या गोष्टी आहेत मग त्या रेल्वेमधल्या आपण नोकऱ्या असू देत मराठी मुलांना मिळालेल्या त्याच्यासाठी झालेलं आंदोलन असू देत मराठी पाट्यांचं असू देत केवढ्या गोष्टी केल्यात मी त्याचीही पुस्तिका तुम्हाला पाठवतो की आपण गेल्या अठरा वर्ष एकोणीस वर्षामध्ये कोणकोणते आंदोलन केली मी तुम्हाला माझं बाकीच्या ना आव्हान आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने गेल्या अठरा वर्षामध्ये जी आंदोलनं केली जी कामं केली अहो टोल नाके बंद करून टाकले आपण हे सगळे मुंबईचे सगळे टोल नाके कोणाच्या आंदोलनामुळे बंद झाले कोणी रेटा लावला होता कोण मागे लागलं होत अख्या मुंबईकरांना माहितीये अहो जर सत्ते बाहेर राहून जर समजा एवढी कामं होऊ शकतात सत्तेत गेल्यावर किती कामं होतील याचा विचार करा आणि म्हणून मी आपल्याला मी फार वेळ घेणार नाही आपला मी आपल्याला फक्त आवाहन करण्यासाठी आलेलो आहे की ही वीस तारीख म्हणजे ही दोन हजार चोवीसची निवडणूक बाबा नो ही निवडणूक मजाकमध्ये घेऊ नका ज्या प्रकारच्या गोष्टी झालेल्या इथे म्हणजे उद्या जर समजा अशा प्रकारच्या गद्दारांना जर समजा पाठिंबा मिळणार असेल तर त्यांचा समज असा होईल की मी जे करतोय किंवा जे मी केलंय ते बरोबर केलंय हा समज सम्झ जर समजा त्यांचा जर तुम्हाला खोडून काढायचा असेल तर त्यांना गाढावंच लागेल तुम्हाला आणि जर अशा प्रकारच्या गोष्टी जर समजा उद्या झाल्या मी तुम्हाला सांगतो भविष्यातल्या महाराष्ट्राला फक्त देवच वाचवू कोणी नाही वाचू शकत कारण सगळ्यांचा समज असा होणार की असंच विकलं गेलं पाहिजे आपण असेच पैसे घेऊन गे। विकलं गेलं पाहिजे आज ह्या पक्षातून त्या पक्षात त्या पक्षातून या पक्षात आपण काहीही जरी केलं लोक आपल्याला मतदान करतात हा समज जोपर्यंत तुम्ही दूर करत तो नाही तोपर्यंत महाराष्ट्राला भवितव्य नाही आणि लक्षात ठेवा ही दोन हजार चोवीसची निवडणूक आहे या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये मी सतत सांगतोय सातत्याने सांगतोय की हा कुठच्या तरी चित्रपट कुठल्या तरी शाहरुख खान सलमान खानचा चित्रपट नाही आहे जो शुक्रवारी पडला आणि त्यांनी नंतर दुसऱ्या सोमवारी दुसरा चित्रपट सुरू केला इथे आमच्या आयुष्यातले आणि तुमच्या आयुष्यातली दर पाच पाच वर्ष निघून जात असतात दर पाच पाच वर्ष निघून जात असतात माझा काही पुनर्जन्मावरती विश्वास नाही आहे ते हेच आयुष्य आणि या आयुष्यामध्ये जर समजा तुमची आयुष्यातली पाच पाच वर्ष जर समजा या लोकांच्या खाली जाणार असतील आणि हाताला काही मिळणार नसेल कशासाठी निवडणुका लढवतोय आपण गद्दारांना पोचण्यासाठी गद्दारांना पोचण्यासाठी म्हणून तुम्ही रांगेमध्ये उभे राहताय ज्यांना ज्यांच्यावरती आपल्याला विश्वास नाही अशा माणसांच्यासाठी म्हणून तुम्ही रांगेमध्ये उभे राहताय उन्हातानामध्ये त्यांना यांची जागा दाखवायची वेळ आलेली आहे आणि ही जागा तुम्ही दाखवावी अशीच माझी मनापासूनची इच्छा आहे म्हणून येत्या वीस तारखेला आपण ज्या वेळेला जाल आपले जेवढे कोणी नातेवाईक असतील मित्रपरिवारातले गोष्टी असतील लोक असतील माझी विनंती आपल्याला हात जोडून या सगळ्यांना कळवा सर्वांना सांगा की संधी घालवू नका ही वेळ घालवू नका आणि येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती माझ्या सर्व उमेदवारांना कुठे गेल्या बनवशोरी इकडे तरुण उमेदवार आहे पोटामध्ये आग आहे काहीतरी करायची इच्छा आहे ही असली माणसं आज तिथे विधान भवनात विधानसभेमध्ये गेली पाहिजेत तुमच्या कृपेने तिथे जायला पाहिजेत आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे मी लवकर भाषण आठवतोय माझी माझा नाईलाच आहे मी आपल्याकडे निश्चित परत येईल पण ही येणारी तारीख वीस तारीख या वीस तारखेला ही गमावू नका येत्या वीस तारखेला आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती आमच्या भानुशालीला मतदान करून त्याला प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आवाहन करतो आणि आपण सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हिंदू बांधवांनो भगिनी माता नो साहेबांना पुढच्या सभेला जायचंय त्यामुळे साहेब आपली सभा इथं समाप्त करत आहेत पण मी तुम्हाला सर्वांना एक सांगतो की आपण ज्या ताकदीने आज या ठिकाणी उभे आहात तुमच्या मोबाईल मधली टॉर्च चालू करायचे सर्वांनी प्रत्येकानी आपल्या मोबाईल मधली टॉर्च चालू करायचे सर्वांना मी विनंती करतोय जेवढे या ठिकाणी सभेला आलेले पाठी मागे रागेत माझा आवाज तुमच्यापर्यंत जात असेल आपल्या मोबाईलची टॉर्च